पलूस तालुक्यातील हजारवाडीजवळ भीषण अपघातात दोन ठार, एक जखमी, कार आणि दूध टँकरची धडक. हजारवाडी, तालुका पलूस येथील HP gas फॅक्टरीपासून तासगावकडे 1 किलोमीटर अंतरावर तासगाव भिलवडी मार्गावरील हजारवाडी, तालुका पलूस येथील HP gas फॅक्टरीजवळ आज दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी झालेल्या भीषण अपघातात बोरगाव येथील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालेला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे आणि या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दूध वाहतूक करणारा टँकर क्रमांक MH 10 DT 3046 आणि चारचाकी फॉक्सवॅगन गाडी क्रमांक MH 10 EK 8005 यांच्या समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की चारचाकीचा चक्काचूर झालाय. या धडकेत अधिक आनंदा शिंदे वयवर्ष 28, ॲडव्होकेट ओंकार बंडूपंत हिंगमिरे वयवर्ष 27 या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. चालक आशुतोष विठ्ठल जाधव वयवर्ष 25 हा गंभीर जखमी झालाय. हे तिघे बोरगावहून भिलवडी स्टेशन येथे जात होते. हजारवाडी येथील HP gas फॅक्टरीजवळ गाडी ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दूध टँकरला जोरदार धडक बसली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना तासगाव येथील खाजगी हजारवाडीच्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केले. चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय वर्ष 27 यांची प्रकृती चिंताजनक असून तासगाव येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातातील मृत तरुण बोरगाव गावातील असल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. Bureau report, SBN Marathi, Borgaon.